sebi ही भारतीय शेअर मार्केटमधील एक अविभाज्य घटक आहे. The Securities and Exchange Board of India म्हणजे भारतीय प्रतिभूती तथा विनिमय बोर्ड म्हणजे sebi होय. सेबीची स्थापना भारत सरकारने एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी साली केली. नंतर बारा एप्रिल एकोणीसशे ब्याण्णव रोजी सरकारने तिला स्वायत्तता दिली. सेबीच्या स्थापनेची गरज का पडली? शेअर मार्केटमधील गैरव्यवहारांपासून गुंतवणूकदारांना वाचविण्यासाठी, गुंतवणूकदारांच्या हिताचे रक्षण करून त्यांना प्रोत्साहित करण्यासाठी, भारतीय शेअर मार्केटच्या व्यवहारात पारदर्शकता आणण्यासाठी, त्या अनुषंगाने सिक्युरिटी आणि कमोडिटी मार्केटवर नियंत्रण ठेवण्यासाठी आणि शेअर मार्केटच्या विकासाला गती देण्यासाठी सेबीची स्थापना करण्यात आली. सेबीचे स्वायत्त संस्थेत रूपांतर करताना केंद्र सरकारने तिची जबाबदारी निश्चित करून तिला काही स्वतंत्र अधिकारही दिले. सिक्युरिटीज एक्सचेंजना कायदेशीर मंजुरी देणे, सिक्युरिटीज एक्सचेंजच्या कायद्यामध्ये गरजेनुसार दुरुस्त्या करणे, सिक्युरिटी एक्सचेंजच्या खात्यांची नियमित तपासणी करणे, शेअर मार्केटमध्ये ब्रोकर्स आणि सब ब्रोकर्सचे रजिस्ट्रेशन करणे, शेअर मार्केटमधील ब्रोकर्सची नियमित तपासणी करणे, कंपनीला स्टॉक एक्सचेंजमध्ये लिस्टिंगसाठी परवानगी देणे. यानुसार शेअर मार्केटमध्ये सेबीच्या अधीन तीन प्रमुख घटक येतात, म्हणजे यांच्यावर सेबीचा वॉच असतो. सिक्युरिटीज जारी करणारे म्हणजे कंपनी वगैरे, गुंतवणूकदार म्हणजे इन्व्हेस्टर्स आणि बाजारातील मध्यस्थ म्हणजे ब्रोकर. सेबीचे कामकाज चालविण्यासाठी सदस्यांचे एक बोर्ड नेमले जाते. त्याची रचना व नियुक्ती अशी: अध्यक्षांची निवड भारत सरकार करते. दोन सदस्य केंद्रीय अर्थ मंत्रालयातील असतात. एक सदस्य रिझर्व्ह बँक ऑफ इंडियातील असतो आणि आणखी पाच सदस्यांची नियुक्ती केंद्र सरकार करते.